मित्रांनो नमस्कार. ANIL GAGANBHEDI THATTE या यूट्यूब चॅनेल चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत. कालपासून एक न्यूज फिरतीये, खूप व्हायरल झाली आहे इनफॅक्ट. त्या न्यूज नंतर ठिकठिकाणी पेढे वाटले जात आहेत, आनंद उत्सव साजरे केले जात आहेत आणि त्या त्या पार्ट्यांमध्ये एक जणू विजयोत्सव, आपण ही महापालिका निवडणूक व्हायच्या आधीच जिंकलोय असा जल्लोष सुरू आहे. हो, मी बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारांबद्दल बोलतोय. काल संध्याकाळपासून या बातम्या यायला लागल्या, जेव्हा छाननी झाली आणि परत घ्यायचा जो कालचा शेवटचा दिवस होता, अर्ज परत घ्यायचा शेवटचा दिवस होता, तीन वाजल्यानंतर एक तासाभराने साधारण चार वाजता बातम्या यायला लागल्या की अमुक ठिकाणी उमेदवारांनी सर्व अर्ज मागे घेतल्यामुळे अमुक माणूस बिनविरोध निवडून आलाय, तमुक ठिकाणी तमुक माणूस बिनविरोध निवडून आलाय. संध्याकाळपर्यंत तर बातम्यांनी जोर पकडला की ठाण्यामध्ये शिवसेनेचे सात उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. कल्याण डोंबिवलीमध्ये तर रेकॉर्ड झाला, वीस उमेदवार बिनविरोध निवडून आले, त्यामधले बारा का तेरा उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि सात एक उमेदवार शिवसेनेचे होते. पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टीचे सहा उमेदवार बिनविरोध निवडून आले. आज सकाळपर्यंत पण अशा तुरळक बातम्या पण सगळ्या महाराष्ट्रातनं येत आहेत. पुण्यामधनं आली आहे, आणखीन इतर ठिकाणावरनं आली आहे आणि लगेच ह्या या पार्ट्यांचे सगळे कार्यकर्ते व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडियावरती खूप ॲग्रेसिव्ह झालेत. आपण ही निवडणूक जिंकलो, ही तर विजयाची सलामी आहे, नंतर फटाके फुटण्याचे त्याचे मीम्स असतात ते, हे सगळं सुरू झालंय. फोटो यायला लागले त्या त्या रिस्पेक्टिव्ह उमेदवार जे निवडून आले बिनविरोध त्यांना पेढे भरवण्यात येत आहेत, ते लोकांना पेढे भरवत आहेत आणि जणू काही त्या त्या पार्ट्यांवरती त्या अमुक तमुक ठिकाणच्या लोकांनी इतका विश्वास व्यक्त केला आहे की त्यांच्यासमोर उभं राहायला कोणी तयारच नाही आणि त्यामुळे हे लोक बिनविरोध निवडून आले असं एक चित्र उभं केलं जात आहे. हे चित्र खरं आहे का मित्रांनो? एक मी तुम्हाला छोटंसं सजेशन देणार आहे, तुम्ही ते करून बघा आणि उत्तर मला देऊ नका, तुम्ही स्वतःला द्या. जे जे उमेदवार आलेले आहेत निवडून, एक तर मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की ते बिनविरोध निवडून आले. हो, त्यांच्या आनंदामध्ये आम्ही पण सहभागी आहोत. ते निवडून आलेले आहेत, पुढचे पाच वर्ष ते नगरसेवक म्हणून आता वावरणार आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
पण आता त्या माझ्या सजेशनकडे येऊया. जे जे लोक निवडून आलेले आहेत, आपण त्या लोकांचे फोटो नीट बघा, त्यांचे बायोडेटे नीट बघा, त्यांचं आत्तापर्यंतचं काम नीट बघा, त्यांच्यासमोर कोण कोण लोक उभे होते, कोणी फॉर्म भरले होते, ते फॉर्म का गारद झाले, ते फॉर्म का मागे घेतले होते, याची सगळी कारणं बघा आणि मग स्वतःला विचारा की ही लोकं जी निवडून आली आहेत ती आपापल्या एरियामध्ये एवढी पॉप्युलर आहेत का हो, की लोक येऊन फॉर्म भरतात त्यांच्या विरुद्ध आणि फॉर्म भरल्यानंतर दोन दिवसात दोन दिवसात फॉर्म भरणाऱ्या लोकांना अचानक साक्षात्कार होतो की अरे आपण कोणाविरुद्ध फॉर्म भरला, हा मनुष्य तर इतका पॉप्युलर आहे, हा मनुष्य तर इतकं चांगलं कार्य करतोय गेले पाच वर्ष की आपण त्यांच्याविरुद्ध कशाला फॉर्म भरतोय. आणि म्हणून ही माणसं येतात आणि तो फॉर्म परत घेतात. हो, आणि तो समोरचा माणूस बिनविरोध निवडून येतो. असं तर घडलंय का? हे बघा, माहिती काढा जरा आणि मी म्हटल्याप्रमाणे उत्तर तुम्हाला स्वतःलाच द्या. कारण की मित्रांनो, बिनविरोध निवडून जे येत आहेत त्याबद्दल माझं काही त्यांच्यावरती राग नाही आहे, माझा काही त्यांच्यावरती आक्षेप नाही आहे, त्या त्या पक्षांवरती पण माझं काही म्हणणं नाही आहे. पण पक्ष जे म्हणतायत की आमचे उमेदवार विजयी झाले कारण की ते लोकांमध्ये इतके पॉप्युलर आहेत, इतके लोकप्रिय आहेत की लोकांनी त्याला बिनविरोध निवडून दिलं. माझा ह्या वाक्याला आक्षेप आहे की लोकांनी ह्या लोकांना बिनविरोध निवडून दिलं, त्यांनी बिनविरोध निवडून नाही दिलं. ह्या लोकांनी जनतेला निवडणूक मध्ये मतदान करण्याला चान्सच नाही दिला, म्हणून हे बिनविरोध निवडून आले. आता कहाण्या येत आहेत. मनसेचे अविनाश जाधव ठाण्यामध्ये काल सकाळपासून प्रेस कॉन्फरन्सेस घेत आहेत आणि आपल्या व्यथा सांगतायत लोकांना की कसं त्यांच्या कॅन्डिडेटचा फॉर्म तांत्रिक कारणांवरती रद्द करण्यात आला. केवळ पाच मिनिटं त्या उमेदवाराला उशीर झाला पोचायला. अच्छा, पाच मिनिटं उशीर झाला म्हणजे त्यांनी काय अशी कुठे डेडलाईन दिली नव्हती की तुम्ही इतक्या वाजेपर्यंत आलात तर आम्ही फॉर्म घेऊ आणि त्यानंतर जरी आलात, एक मिनिट जरी नंतर आलात तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट करू, असं काही नव्हतं. त्यांना सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही अकरा वाजता या. तो उमेदवार जो होता तो अकराच्या आधी पावणे अकरा च्या आजूबाजूला पोचला. त्या उमेदवाराच्या मते त्यावेळेला ते सगळे अधिकारी लोक नाश्ता करत होते.
आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला अकराला बोलवलंय, कशाला लवकर आला, अकरा वाजता या. तर हा उमेदवार जो होता तोही गेला आणि तो कुठेतरी चहा प्यायला आणि परत आला तेव्हा अकरा वाजून पाच मिनिटं झालेली. म्हणजे अकराला आपण म्हणतो त्याप्रमाणे ह्यांचा कामाचा वेळ सुरू होणार होती. तो अकरा वाजून पाच मिनिटांनी पोचला. त्याला सांगण्यात आलं तुला आम्ही अकराला बोलवलं होतं, तू नाही आलास तर आता आम्ही तुझा फॉर्म घेणार नाही. यांनी काहीतरी टाइम लिमिट द्यायला पाहिजे की नाही? अकरा ते साडे अकरामध्ये आम्ही घेऊ, अकरा ते सव्वा अकरामध्ये आम्ही घेऊ, अकराला या म्हणजे काय? आणि समजा अकराला असे आठ लोक असते आणि आले असते तर पहिल्याचा अकराला घेतला गेला असता. आठव्या माणसाचं यायला एक एक मिनिट जरी धरलं तर अकरा वाजून दहा मिनिटं झाली असती. मग त्याचा फॉर्म त्यांनी रिजेक्ट केला असता का आता अकराला नाही दिला म्हणून? भले या माणसांना माहिती होतं की हा उमेदवार आलेला आहे, कारण की तो आधी आलेला होता आणि त्यांनी त्याला सांगितलं तू नंतर ये. तर आपल्या बिल्डिंगमध्ये, आपल्या प्रिमायसेसमध्ये आधी आलेल्या उमेदवाराला तुम्ही परत पाठवणं आणि नंतर त्याचा फॉर्म रिजेक्ट करणं टेक्निकल ग्राउंडवरती, ती ग्राउंड्स बरोबर आहे का चूक आहे हा वादाचा विषय आहे, तो आपण नंतर बघू. पण त्याचं फॉर्म रिजेक्ट करणं आणि मग उरलेला जो मनुष्य असेल त्याला बिनविरोध निवडून देणं आणि मग त्याच्या त्या मनुष्याच्या पार्टीनी क्लेम करणं की माझा मनुष्य इतका लोकप्रिय आहे की लोकांनी त्याला बिनविरोध निवडून दिला, केवढा विरोधाभास आहे मित्रांनो हा. आणि लोकशाहीचा हा ॲक्च्युली मी म्हणतो केलेला अपमान किंवा लोकशाहीचा घातलेला तमाशा आहे. मित्रांनो, आता हे मला तुम्ही का ह्या गोष्टींची सुद्धा जरा ह्या गोष्टींवर सुद्धा विचार करा, मी ज्या तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे, आणि ह्याच्यामध्ये नेमकी जनता कुठे येते ह्याचा मला तुम्ही जरा उत्तर द्या. उमेदवार शेवटच्या दिवशी जेव्हा अर्ज मागे घ्यायची वेळ असते तेव्हा काय होतं नेमकं त्या ऑफिसमध्ये? एक तर उमेदवार येतात ज्यांना फॉर्म मागे घ्यायचा आहे आणि ते आपला फॉर्म माघारी घेतात. दुसरं, उमेदवारांचे अर्ज काही तांत्रिक कारणांनी बाद होतात. अपुरी माहिती, चुकीची माहिती, कोणी घेतलेलं ऑब्जेक्शन, ते ऑब्जेक्शन जर का तुम्ही दूर नसेल करू शकला उमेदवार, तर असे काही तांत्रिक रिझन्स असतात ज्याच्यावरती त्याचे उमेदवारीचा अर्ज बाद होतात. आणि तिसरं जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे कधीच ना वृत्तपत्रांमध्ये बोललं जातं ना चॅनेलवाले त्याच्यावर भाष्य करतात, उमेदवारांवरती दबाव, भीती किंवा राजकीय दडपशाही वापरून त्यांना फॉर्म जबरदस्तीने मागे घेतला घ्यायला लावला जातो. या सगळ्या गोष्टींमध्ये नेमकं काय घडलंय हे आपल्या कोणालाही माहीत नाही. आत्तापर्यंत जवळजवळ मी ऐकलंय चव्वेचाळीस ठिकाणी लोक बिनविरोध निवडून आले.
हा एक नवा ट्रेंड सुरू नाही झालेला. हा ट्रेंड पूर्वी काँग्रेस जेव्हा सत्तेमध्ये होतं आणि ज्यावेळेला बॅलेट पेपर वापरले जायचे तेव्हा सुद्धा अशा घटना अनेक घडलेल्या होत्या. खास करून उत्तर प्रदेश, हरियाणा, बिहार अशी जी राज्य आहेत जिथे दंडेलशाही चालायची, जिथे झुंडशाही चालायची, जिथे गुंडशाही चालायची, जी आता पश्चिम बंगालमध्ये सुद्धा चालू आहे सध्या, अशा ठिकाणी हे व्हायचं. दडपशाही, भीती, दबाव आणून फॉर्म मागे घेतले घ्यायला लावले जायचे लोकांचे. पण आता असं वाटत होतं की परिस्थिती बदलली आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्यांचे कॅमेरामॅन इलेक्शन कमिशनचे सगळीकडे तुमच्या उमेदवारांच्या मागे मागे असतात, तर त्या ह्यानी या गोष्टी जरा कमी होतील. पण असं झालेलं दिसत नाही. उलट हे सगळं असून सुद्धा एक नवा ट्रेंड सुरू झालाय की उमेदवारी अर्ज मागे घ्यायचे. हे सगळं बघून मी स्वतः एक दोन ठिकाणी गेलो होतो जेव्हा छाननी वगैरे सगळी सुरू होती, आणि अनेक लोक दोन दोन फॉर्म भरतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहीत नाही. अ ब क ड आपल्याकडे पॅनेल सिस्टीम आहे. तर पॅनेल सिस्टीममध्ये हे एक उमेदवार जातो आणि ब आणि क किंवा अ ब समजा पुरुष असले तर अ ब किंवा क ड पुरुष असले तर क ड असे दोन्हीमध्ये फॉर्म भरून ठेवतात. त्या भरलेल्या फॉर्ममध्ये भरताना ते नमूद करत नाहीत की मी क मधनं लढणार का ड मधनं लढणार. कारण का, तर त्यांना पाहायचं असतं की आपल्या समोरचा जो उमेदवार आहे तो कशात भरतोय, आणि एखादा प्रबळ उमेदवार जर का आपल्या समोर असला तर त्याच्यासमोर आपण येऊ नये म्हणून मग त्याची माहिती घेतल्यानंतर मग हे ठरवतात की आता तो क मधनं लढतोय, चला मी ड मध्ये भरतो. आणि हे माझ्या डोळ्यासमोर ह्याच्यावरनं तिथे वादावाद्या झाल्या आहेत, भांडणं झाली आहेत इलेक्शन ऑफिसमध्ये की पहिलं तुम्ही ह्याचं घोषित करा मग मी देतो. तो म्हणतो की नाही नाही तू भरलायस ना फॉर्म तर तू देत का नाहीस. आणि ह्याच्यावरनं त्या इलेक्शन ऑफिसरची झालेली पंचायत सुद्धा मी बघितलेली आहे. कारण की त्यांना दोघांकडनं त्यांच्यावरती आरोप होतात की तुम्ही ह्याचं ऐकताय, आमचं ऐकत नाही, यांनी तुम्हाला मॅनेज केलंय, हा म्हणतो त्यांनी तुम्हाला मॅनेज केलंय. असो, हे सगळं बघून वाटतं हे लोकशाहीचं चित्र आहे का कुठच्या तरी सिनेमात असते तशी एक नियोजित स्क्रिप्ट आहे आणि त्या स्क्रिप्टप्रमाणे सगळं केलं जात आहे. बरं, आता ह्याच्यानंतर एक आणखीन वेगळा विषय जो अजूनपर्यंत मी I am surprise कोणी त्याला उचललाच नव्हता. आपल्या ई व्ही एम जेव्हापासून सुरू झाली, टू बी प्रिसाईज अगदी दोन हजार तेरा सालापासनं सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेरा साली निवडणूक आयोगाला एक आदेश दिला होता की तुमची जे उमेदवारांची नावं आहेत त्याच्या खालती तुम्ही नोटाचं एक आणखीन ऑप्शन ॲड करा. नोटा म्हणजे no none of the above. म्हणजे काय, तर वर दिलेले उमेदवार आहेत त्यातला कुठचाही उमेदवार मला वोट देण्याच्या लायकीचा वाटत नाही आणि म्हणून मी हे नोटा बटन बटन दाबतोय, म्हणजे मला माझं मत ह्या कुठच्याही उमेदवारासाठी नाही. ह्याचा त्याचा अर्थ त्या वोटाला नोटाला मतदान करणं. आता त्यावेळेनंतर चर्चा सुरू झालेल्या होत्या की समजा कुठच्या एका मतदारसंघामध्ये नोटावरती दाबलेली मतं ही जो सर्वात जास्त मतदान झालंय अशा उमेदवारापेक्षा जास्त असली तर काय करायचं? तर कायद्याची तरतूद सध्या तरी अशी आहे की जर का नोटाची मतं शंभर असतील आणि अ उमेदवाराची मतं सत्त्याण्णव असतील आणि ब ची त्याच्यानंतर खालती असतील ब क ड, तर नोटाची मतं बाजूला केली जातात आणि ज्याची सत्त्याण्णव मतं असतात तो विजयी घोषित केला जातो. अशी आत्ताची तरतूद आहे. त्याच्यावरती पण आत्ता खूप चर्चा सुरू आहे की असं न होता तुम्ही असं केलं पाहिजे, म्हणजे निवडणूक आयोगाने असं केलं पाहिजे की नोटा जर का सर्वात जास्त असतील तर त्या पर्टिक्युलर कॉन्स्टिट्युएन्सीचं निवडणूक बाद केली पाहिजे, रद्दबातल ठरवण्यात आली पाहिजे आणि तिथे पुन्हा निवडणूक घेतली पाहिजे. कारण का तर मॅक्सिमम लोकांनी, सर्वात जास्ती लोकांनी कुठच्याही उमेदवाराला पसंती आपली व्यक्त केली नाहीये. असो, आता आपण आजच्या मुद्द्याकडे येऊया, बिनविरोध निवडून येण्याकडे. बिनविरोध निवडून येतं म्हणजे काय? लोकांनी अर्ज केले, लोकांनी अर्ज मागे घेतले, एकाचाच अर्ज तिकडे राहिला आणि तो मनुष्य निवडून आला असं घोषित घोषित केलं जातं. म्हणजे काय, त्या ठिकाणी निवडणूक होतच नाही. मग निवडणूकच होत नाही तर समजा तिथल्या लोकांना हा उमेदवार पण पसंत नसेल आणि जर का निवडणूक झाली, इरिस्पेक्टिव्ह ऑफ the fact हा एकटा मनुष्य आहे, तर हा एकटा मनुष्य आणि नोटा अशा दोन ऑप्शनमध्ये जर का निवडणूक झाली तर त्या लोकांना ज्यांना हा मनुष्य पसंत नाही तर त्यांना नोटाचं ऑप्शन दाबता येऊ शकतं. आणि कदाचित जे लोक बाद झालेत किंवा ज्यांना जबरदस्तीने मागे घ्यायला लावलेले आहेत तर त्यांचे सगळे त्या सगळ्या लोकांचे जे समर्थक असतील ते येऊन हे नोटा बटन दाबू शकतात. त्या परिस्थितीमध्ये ह्या माणसाची मतं नोटाच्या मतांपेक्षा कमी होऊ शकतात. आणि मग तिसरा मनुष्य नसला तर मग निवडणूक आयोगावरती दबाव येऊ शकतो की हे इलेक्शन रद्दबातल ठरवा.
बरोबर की नाही? विचार करा, नीट विचार करा. असं होऊ शकेल? मला वाटतं असं होऊ शकतं. तर मग असं का नाही केलं निवडणूक आयोगाने? इतकी घिसडघाई का केली की ह्या लोकांना त्यांनी बिनविरोध निवडून टाकलं? ॲक्च्युली मी सकाळपासून कायद्याची पुस्तकं बघत होतो, तर असं परिस्थिती येईल तर काय करायचं अशी अशी कुठचीच केस स्टडी मला मिळाली नाहीये या कायद्यामध्ये. कदाचित असं असेल की अशा पद्धतीने काहीतरी घडेल. कायदा बनवताना त्या कायदा बनवणाऱ्यांना मग त्यांनी असा विचारच केला नसेल की परिस्थिती इथपर्यंत येईल की लोक सगळे विड्रॉ करतील आणि अमुक मनुष्य निवडून येईल आणि मग त्याचं निवडणुकीवरती बॅलेट पेपरवर नाव ठेवून नोटा जोडून इलेक्शन घ्यायचं का त्याला बिनविरोध निवडून टाकायचं. तर त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण तर झालेली आहे. आणि आणखीन काही गोष्टी मी तुमच्यापुढे मांडतो, लक्षात घ्या, पुन्हा विचार करा. या सगळ्या मी कायद्याचा अभ्यास करता करता जे काय पॉईंट्स आज मा काढलेले आहेत त्याच्यावरनं मी आपल्याशी हे बोलतोय. आज मतदार प्रश्न विचारणार नक्की, जो बिनविरोध निवडून आलाय त्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीमधले मतदार प्रश्न विचारणार की नोटा गेला कुठे, आम्हाला नोटा दाबायचा होता, हा माणूस आम्हाला नाही आवडत, आमचा चान्स तुम्ही का घालवला? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जर का मतदानच तुम्ही घेतलं नाही तर मग लोकांना नोटा दाबण्याचा जो त्यांचा अधिकार आहे तो तुम्ही त्यांना त्यांच्यापासून वंचित करतायत असं तुम्हाला वाटत नाही का? तिसरा, जेव्हा तुम्ही सगळ्यांनी आपलं उमेदवारी अर्ज मागे घेतले आणि त्या दुस ज्याचा राहिलाय त्याला तुम्ही बिनविरोध निवडून देताय किंवा बिनविरोध निवडून आला म्हणून घोषणा करता, याचा अर्थ काय की तुम्ही लोकांपुढचे सगळे पर्याय काढून घेताय. तर तुम्ही जर का लोकांपुढले सगळे पर्याय काढून घेतले, त्यांना जर का पर्याय दिले नाहीत, तर मग तुम्ही कसं म्हणता की हा जनतेचा कौल आहे, की जनतेने ह्या माणसाला बिनविरोध निवडून दिलाय? Don't you think this is a big fraud on this election process? चौथं, जर का पूर्वीच्या भाषेत बोलायचं तर मतपेटीच उघडली गेली नाही, किंवा आत्ताच्या भाषेमध्ये म्हणायचं तर ईव्हीएम मशीनमधले एक बटन सुद्धा दाबलं गेलं नाही, तर मग हा विजय कसला म्हणायचा? आणि मग विजय उत्सव कसले तुम्ही साजरे करताय? त्यामुळे माझं असं ठाम मत आहे की जे बिनविरोध निवडून आले या बिनविरोध शब्दाला माझा आक्षेप आहे. बिनविरोध म्हणजे लोकांनी निवडले असा अर्थ होत नाही. हे माझं पहिलं स्टेटमेंट आहे, माझी पहिली दलील आहे आपण असं म्हणूया तुमच्या सर्वांपुढे, जनतेच्या अदालत पुढे आपण म्हणूया.
बिनविरोध म्हणजे लोकांनी त्याला निवडून दिलंय असा अर्थ तर मुळीच होत नाही. पहिलं जे मी बोललो त्याचाच एक्सटेन्शन आहे की बिनविरोध आला म्हणजे लोकांनी त्याला निवडून दिला असा अर्थ बिलकुल होत नाही. आणि त्याचा मग जर का पुढचा अर्थ जर का आपण ज्याला बाय डिफॉल्ट अर्थ काढायचा म्हटला तर म्हणजे इथे निवडणूकच झाली नाहीये. आणि जर का निवडणूकच झाली नाही तर मग निवडून कुठून आला? तर त्यामुळे मला असं स्पष्ट म्हणायचं आहे की ही लोकशाहीची एक प्रकारे मूक हत्या करण्या केल्यासारखं होतं बिनविरोध कोणाला निवडून देणं म्हणणं म्हणजे. लोकांना राग येईल माझा, जे लोक बिनविरोध निवडून आले, बहुतांशी लोक माझ्या ओळखीचे आहेत, मित्र आहेत, त्यांना कदाचित वाटेल की हा म्हणून असं काय बोलायला लागलाय हा विचित्र, किंवा ह्यांनी कोणाची सुपारी घेतली आहे. मी कोणाची सुपारी घेतलेली नाही ना मी वेड्यासारखा काही बोलतोय. मी जे बोलतोय ते फक्त कायद्याला धरून कायद्याची पुस्तकं वाचल्यानंतर जे तथ्य दिसत आहेत मला ती तथ्य मी आपल्यासमोर मांडतोय. आणि ह्यापुढे जाऊन त्याच्यामध्ये सुधारणा जर का करण्यासारखी गरज असेल तर ती सुधारणा व्हावी यासाठी मी हा विषय आपल्यासाठी मांडतोय. बाकी मी आधीच सांगितलंय की जे निवडून आले त्यांचं अभिनंदन आहे, नो डाऊट, आम्हाला आनंद आहे ते लोक निवडून आले. पण जो बिनविरोध निवडून येण्यामागचा जो एक महत्वाचा हे असतो कारण जे असतं, हल्ली जे बोललं जात आहे की एक तर दादागिरी होते किंवा त्या माणसाला पैसे दिले जातात. आणि मी तर ऐकतोय काय काय फिगर्स मी ज्या ऐकल्यात ना काही काही लोकांच्या बाबतीत की याला इतके मिळाले त्याला तितके मिळाले, अक्षरशः मी मी थक्क झालो होते ऐकून की केवळ तू फॉर्म मागे घे म्हणून एवढे पैसे. तर हे जर का असं थांबवायचं असेल आणि सत्तेच्या जोरावरती राज्यामध्ये आपली सत्ता आहे किंवा ह्या भागामध्ये माझी आधी सत्ता होती किंवा ह्या भागामध्ये माझं वर्चस्व आहे, अशा वर्चस्वाचा उपयोग करून किंवा पैशाचा वापर करून किंवा दडपशाहीचा वापर वापर करून तुम्हाला जर का असा विजय लोकांवरती लादायचा असेल तर तो विजय नाही, माझ्या मते ते सगळ्यात मोठं त्या पार्टीचं अपयश आहे. धन्यवाद.